आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज ठाम मत मराठी न्यूज भारत सरकारच्या जाहिरातींवर मोदी सरकार जाहिरा म्हणून नामोल्लेख वंचित बहुजन आघाडीचा आक्षेप भारत संकल्प विकसित यात्रेत मोदी सरकारचा उल्लेख करण्यात आल्याने अनेक गावात यात्रांना परतवून लावण्याच्या घटना घडल्यात कुठल्याही शासकीय कामात भारत सरकारऐवजी मोदी सरकार असा उल्लेख वारंवार करण्यात येत असल्याने आता याबाबतची चिड निर्माण झाली आहे म्हणून मोदी सरकारच्या या जाहिरातींवर वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने आक्षेप घेण्यात आला आहे आज वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्याच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन तात्काळ मोदी सरकारचे नामोल्लेख असलेले बॅनर काढण्यात यावे अन्यथा येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्या ठिकाणी मोदी सरकार नावाचे बॅनर असतील त्यांच्यावर काळे फासू असे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले आहे यावेळी वंचित बहुजन आघाडी जिल्हा अध्यक्ष अरविंद निकम यांनी बोलताना सांगितले की आम्हाला भारत सरकार पाहिजे आहे मोदी सरकार नव्हे वारंवार मोदी सरकार मोदी सरकार असे सांगून आम्हाला मूर्ख बनविण्याचे काम देशात सुरू असल्याची प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली तसेच धुळे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे निवडणूक चिन्ह असलेले कमळ प्रत्येक घराघराच्या भिंतीवर काढण्यात येत आहे हे पक्षाचे निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नाही म्हणून निवडणूक आयोगाने आचारसंहिता लागण्याच्या आधीचे निवडणूक चिन्ह काढण्यात यावे अन्यथा निवडणूक आयोगाच्या नियमाखाली आचारसंहिताचा भंग म्हणून ज्यांच्या घरावर हे पक्षचिन्ह असेल आणि ज्यांनी हे काढले असेल अशांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम धुळे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ आबा खेरणार मयुरहीराव सीताराम वाघ चंद्रमणी वाघ फक्रुद्दीन खाटीक आकाश बागुल महेंद्र बोरसे अमोल पवार मुन्ना सरकार रहीम पटेल ईश्वर राजपूत सागर चव्हाण रघु खोपे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते थांब मराठी मराठी साठी सोपान देसले धुळे या ठिकाणी धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून माननीय महामहीम राष्ट्रपती भारत सरकार राज्यपाल साहेब महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री मोदय त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी धुळे यांना वंचित बहुजन धुळे जिल्हा आघाडीच्या वतीने या देशामध्ये नरेंद्र मोदी हे जे जाहिराती करत आहेत या जाहिरातींवर भारत सरकार नावाचा उल्लेख न करता त्यांच्या स्वतःच्या नावाचा उल्लेख करून त्यांच्या नावाची ब्रँडिंग करीत आहेत म्हणजेच उदाहरणार्थ मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकारची योजना मोदी सरकारची संकल्पना अशा विविध प्रकारचे मोदी मोदी नाव वापरून या देशामधलं भारत हे नाव न वापरता ते लुप्त होण्याच्या याच्यावर चाललेलं आहे असं दिसून येत आहे आणि नरेंद्र मोदी हे स्वतःच्या नावाची ब्रँडिंग जनतेच्या पैशातून जनतेच्या खर्चातून करून घेत आहेत याला संपूर्ण धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आक्षेप घेण्यात आलेला असून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे की त्यांनी ते जे मोदी सरकार नावाचे बॅनर किंवा जाहिराती ज्या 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 ठिकाणी वापरल्या जात आहेत त्या काढून घेण्यात याव्यात अन्यथा आठ मार्चनंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी नरे मोदी सरकारच्या नावाचे बॅनर दिसतील त्या बॅनरांवर नरेंद्र मोदींच्या फोटोला काळं पाचण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे घरोघरी राम मंदिरच्या काळामध्ये कमळाची फुलाची निशाणी प्रिंट केली गेलेली आहे आता लव लो, लवकरच आचारसंहिता लागणार आहे लोकसभेचे इलेक्शन लागू होणार आहे तर या ठिकाणी घरोघरी जे कमळाची फुलं काढलेली आहेत ती मिटवण्यात यावी अशा प्रकारची विनंती करण्यात आली जे लोक मिटवणार नाहीत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका